जे बौद्धांचे सण आणि मंगल दिन, तर काही लोक म्हणतात की बौद्धांमध्ये जास्त सण नसतात, मंगल नसतात. बौद्धांचा हा धम्म चंगळवादी नाही, चंगळवादी नाही, इथं मंगलवादी आहे. इथं जे काय आहे, तुमचे इकडं इतर सारखे डीजे लावत नाहीत किंवा नाच गाणे तमाशे नसतात. इथं जे काही आचरण केलं असतं ते संपूर्ण मंगलमय वातावरणामध्ये अष्टशीलाचं आचरण केलं जातं आणि उपोसथ व्रताचं आचरण करून या ठिकाणी बौद्ध धम्माचं सण उत्सव साजरे केले जातात. बौद्ध धम्मामध्ये जवळजवळ 24 ते 44 सण आहेत. 12 पौर्णिमा, 12 अमावस्या, किती झाल्या?
24.
24. त्यानंतर प्रत्येक महिन्यामध्ये येणाऱ्या 2 अष्टमी किती झाल्या?
36 झाले.
24 आणि 24 48 झाले.
48.
48 सण आहेत बौद्ध धर्मामध्ये. किती आहेत? 48. प्रत्येक आठवड्यात एक सण आहे. पौर्णिमा झाली की अमावस्या येईपर्यंत एक अष्टमी येते. मग त्या दिवशी काय केलं पाहिजे? आज काळे सरांच्या घरी हा सण आहे. काय आहे सण? या ठिकाणी वर्षावास साजरा करणे म्हणजे काय असतो? सण आहे. त्यांनी मिष्टान्न जेवण केले, सर्वांना गोडधोड पदार्थाचं जेवण केलेलं आहे, म्हणजे हा काय आहे? सण आहे. भंते भिक्खू येती घरा, तोची आपला
दिवाळी दसरा.
वर्षावास दसरा.
वर्षावास
भंते भिक्खू येती आपल्या घरात, तोची आपला वर्षावास दशहरा. दसरा म्हणजे हा दशहरा.
दशहरा.
सम्राट अशोकाने 10 कलमी कार्यक्रम केला, त्याला म्हणतात दशहरा. तर त्या हिंदू धर्मातील लोकांनी काय केलं? साधू संत येती घरातोची आपला दिवाळी दसरा. तर अशा पद्धतीने जवळजवळ 48 सण आहेत. त्यानंतर धम्मचक्र प्रवर्तन आहे, त्यानंतर 14 एप्रिल आहे, त्यानंतर 7 फेब्रुवारी. 7 फेब्रुवारी माता रमाईचा काय आहे? जन्मदिवस आहे. हा सुद्धा आपण सणासारखा साजरा केला पाहिजे. त्यानंतर भैयासाहेब आंबेडकर यांचा जन्म 12 डिसेंबर 1912ला जातो.
12.
जर भैयासाहेब आंबेडकर, बाबासाहेब आंबेडकर यांच्या निर्वाणानंतर या संस्थेचे अध्यक्ष झाले नसते आणि बौद्धाचार्याची संकल्पना जर त्यांनी रुजवली नसते तर कदाचित वर्षावासाचे असे कार्यक्रम झाले नसते. तर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की एक मी प्रशिक्षित भिक्खू, एक प्रचारक वर्ग निर्माण करीन, आणि भिक्खू त्यावेळेस कमी होते आणि त्यामुळे या ठिकाणी बौद्धांचे काही सण असतील, संस्कार विधी असतील, ते करण्यासाठी भैयासाहेब आंबेडकरांनी एक प्रशिक्षित बौद्धाचार्यांचा वर्ग निर्माण केला. आणि म्हणून भैयासाहेब आंबेडकरांचा सुद्धा आपण काय केला पाहिजे, जो वाढदिवस आहे तो आपण सणासारखा साजरा केला पाहिजे. अशा पद्धतीने स्मृती दिन आहे. 2 फेब्रुवारीला सुभेदार रामजी पित्यांचं निधन झालं, तो स्मृती दिन आहे. 27 मेला माता रमाईचं निधन झालं, तो सुद्धा काय आपला स्मृती दिन आहे. अशा पद्धतीने आपले हे सण साजरे केले पाहिजे. तर चैत्र महिन्यामध्ये सुजातानी खीर चारली होती, वैशाख महिन्यामध्ये आता गुरुजींनी सांगितले की तीन जे महत्वाचे सण आहेत की भगवान गौतम बुद्धांना ज्ञान प्राप्त झालं होतं, सिद्धार्थाचा जन्म झाला होता आणि भगवान बुद्धांचं महापरिनिर्वाण होतं. त्यानंतर ज्येष्ठ पौर्णिमेला भल्लिक आणि तपस्सू यांना काय दिली, ब्रह्मदेशाचे व्यापारी, त्यांना धम्माचं सार सांगितलं होतं. त्यांच्याकडे दोन सांगितले होते, बुद्धम शरणम गच्छामी आणि धम्मं शरणम गच्छामी. तोपर्यंत संघ नव्हता. ज्येष्ठ पौर्णिमेला सम्राट अशोकाने महेंद्र आणि संघमित्रा यांना बोध गया या ठिकाणून बोधिवृक्षाची फांदी घेऊन श्रीलंकेला अनुराधापुरम या ठिकाणी पाठवलेलं होतं. त्यानंतर चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ पौर्णिमेला सरांनी सांगितलं की सिद्धार्थाचा गृहत्याग आहे. त्यानंतर महामायाला गर्भधारणा झाली होती आणि आषाढ पौर्णिमेला सिद्धार्थ आणि माता यशोधरेचं वयाच्या 16व्या वर्षी लग्न झालं होतं. आषाढ पौर्णिमेलाच राहुलचा जन्म झाला होता. अशा पद्धतीने आषाढ पौर्णिमा या ठिकाणी काय केली पाहिजे आपण, चांगल्या पद्धतीने साजरी केली पाहिजे. श्रावण पौर्णिमेला सरांनी सांगितले धम्मसंगीती झाली होती. श्रावण पौर्णिमेलाच इसवी सन पूर्व 504 ला अंगुलीमाल नावाचा एका दरोडेखोराला भगवान बुद्धांनी काय केली होती, दीक्षा दिली होती. हे ही भिक्खवे म्हणून. त्यानंतर भाद्रपद पौर्णिमा ही कशी वर्षावासातली पौर्णिमा आहे आणि म्हणून वर्षावासात आपण कसे उपवास व्रत साजरे करत असतो त्या पद्धतीने हे साजरे केले. आषाढ, श्रावण, भाद्रपद, आश्विन पौर्णिमेला हा वर्षावास संपत असतो आणि भंते काय करतात, कठीण चिवर घेतात आणि धम्माच्या प्रचार प्रसारासाठी बाहेर पडतात. आश्विन पौर्णिमा म्हणजे कुठली पौर्णिमा?
कोजागिरी.
कोजागिरी पौर्णिमा. त्या दिवशी काय करतो आपण, आपण म्हणजे ही आपली संस्कृती. इतर धर्मियाचे लोक काय करतात, त्या चांदण्या रात्री दूध तापवतात आणि काय करतात, दूध प्राशन करतात. वास्तविक पाहता त्या दिवशी खीर केली होती भगवान बुद्धांना. तिथल्या नागरिकांनी काय केली होती, खीर केली होती दुधाची. आणि आश्विन पौर्णिमेला भगवान गौतम बुद्धांनी काय सांगितलं, चरत भिक्खवे चारिकम बहुजन हिताय बहुजन सुखाय लोकानुकंपाय अत्ता हिताय सुखाय देव मनुष्यान देसेत भिक्खवे धम्म आदि कल्याण मज्ज कल्याणम परिसानम सात्य व्यंजनम केवळ परिसुधम ब्रह्मचर्य पकासेत. हा आदेश दिला होता. आषाढ, श्रावण, भाद्रपद, आश्विन, कार्तिक पौर्णिमेला. कार्तिक पौर्णिमेला काय झालं होतं, सारीपुत्त यांचं काय झालं, महापरिनिर्वाण होतं. कार्तिक अमावस्येला महामोगलांची हत्या झाली होती. आश्विन, कार्तिक, मार्गशीर्ष पौर्णिमेला भगवान गौतम बुद्धांनी नालागिरी नावाच्या हत्तीला काय केलं होतं, मदमस्त हत्तीला शरण आणलं होतं. ती कुठं घटना घडली होती, राजगीरला घडली होती. त्यानं आश्विन, कार्तिक, मार्गशीर्ष, पौष पौर्णिमेला बिंबिसार राजाला भगवान गौतम बुद्धांनी काय केली होती, दीक्षा दिली होती. बिंबिसार राजाने काय केलं होतं, भगवान बुद्धांच्या या संघाला पहिलं दान वेळवण, हे संघाचं पहिलं दान आहे. त्या वेळुवनामध्ये भगवान गौतम बुद्धांनी त्या ठिकाणी धम्माचा सार सांगितला होता आणि अनित्यवाद सांगितला होता आणि दान केलं होतं. अश्विन, कार्तिक, मार्गशीर्ष, पौष, माघ, माघ पौर्णिमेला त्यांनी वैशाली येथे घोषणा केली होती की आजपासून 3 महिन्याने चापल्य सारंध्र बुद्ध विहारात की माझं काय होईल, महापरिनिर्वाण होईल.
3 महिने.
ती घटना कुठं झाली होती? वैशालीला होती माघ पौर्णिमेला.
वैशाली.
त्यानंतर माघ नंतर कुठली ती सर?
माघ ज्येष्ठ.
फाल्गुन.
फाल्गुन पौर्णिमेला नंद आणि रूपनंदा, नंद भगवान गौतम बुद्धांचा सावत्र भाऊ आहे. या नंदाला काय केलं होतं? प्रवज्जा दिली होती. आणि फाल्गुन पौर्णिमेला भगवान गौतम बुद्ध ज्ञान प्राप्तीनंतर 7 वर्षांनी तिथं गेले होते. तो सुद्धा एक सण आहे.
कपिल वस्तूला, कपिल वस्तू.
हा कपिल वस्तूला गेले होते. अशा पद्धतीने या बौद्ध धर्मातील 12 पौर्णिमा आपण साजरा केला पाहिजे. आपल्या महापुरुषांचे जन्मदिवस साजरे केले पाहिजे. सगळ्यात मोठा जगातील सण कुठला असेल तर 14 एप्रिल. 14 एप्रिल मध्ये लॉकडाऊनच्या काळामध्ये 2 वर्षे जयंती साजरी झाली नाही, संपूर्ण भारत देशात नाही, जगात साजरी झाली नाही. तेव्हा एका नियतकालिकाने जाहीर केलं होतं नुसत्या भारत देशाचं 2100 कोटीचं काय झालं होतं, नुकसान झालं होतं. 2100 कोटीचं नुकसान झालं होतं. 2 वर्षाचं किती झालं?
4200
4,000 कोटी.
4200 कोटीचं नुकसान झालं होतं.
200 कोटी.
जर आपला समाज या दिवशी 2100 कोटी खर्च करत असेल, मग त्यात नवीन कपडे असतील, रंगरंगोटी असतील, दागदागिने असतील, काही हाऊस मौसेचे आपण काय करतो, मिष्टान्न करतो. अशा पद्धतीने आपण 2100 कोटी दरवर्षी उलाढाल करत असतो. त्यामुळे बौद्धांचा सर्वात मोठा मंगल सण दिन कुठला असेल तर 14 एप्रिल आहे. त्यानंतर धम्मचक्र प्रवर्तन दिन आहे. अशा पद्धतीने काय केलं पाहिजे, वर्षावासाचा हा जो कालखंड आहे हा पवित्र म्हणून साजरा केला जातो. तुकाराम महाराज म्हणतात, सुख पाहता
लोचनी.
जवा एवढे आणि दुःख पाहता पर्वता एवढे किंवा डोंगरा एवढे. मी जर ह्याचा उलटा करतो, भगवान गौतम बुद्धांचं जर धम्माचं आचरण केलं तर छोटस सुख सुद्धा तुम्हाला डोंगरा एवढं वाटेल, पर्वता एवढं वाटेल, आणि दुःख असेल ना ते जवसा एवढं वाटेल. किती वाटेल? जवसा. किरकोळ आहे. सुख हे दुःख आहे ना, हे किरकोळ आहे. या समस्या किरकोळ आहे, मी चुटकी सरशी सोडू शकतो. परंतु त्यासाठी काय केलं पाहिजे, धम्माच्या विचाराने आचरण केलं पाहिजे.
आपल्या Samaj TVला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.